अरे, असं काय होतंय रे? तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत? खूप दिवसांनी लाईव्ह आलोय की काही कामानिमित्त गावी होतो, होळी होती तेव्हा गावी गेलो होतो, त्यामुळे काही लाईव्ह येणं शक्य झालं नव्हतं. तर म्हटलं चला, आत्ता आपण आहे वेळ, तर लाईव्ह जाऊया आणि आपल्या मित्र आणि मैत्रिणींशी गप्पा मारूया. तर कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हसताय ना? हसायला पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतं मित्रांनो. आणि मी करत असलेले व्हिडिओ तुम्ही बघताय का? आता सध्या आपण हिंदीकडे पण घुसलोय. मग काय आता कंटेंट नवनवीन काहीतरी शोधावे लागतंय आणि मग टाकायचा प्रयत्नात असतो आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. आपला चॅनल जो आहे त्याचं नाव आहे KayPan.com. या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. कमेंट करून तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मुंब्रा आणि कळवा. विषय गंभीर, बाबाजी खंबीर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KayPan.com. खूप दिवसांनी लाईव्ह येण्याचा योग आलेला आहे. म्हटलं मारूया आपल्या गप्पा फेस टू फेस. तुम्ही तिथून, मी इथून, इथून तिथून मिथून, बरोबर ना? एकच मिनिट. आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. आपली शाखा कुठेच नाही. मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आणि काय, होळी होती, शिमगे झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळे आले का परत मुंबईला? मुंबईमध्ये, मुंबईमधून असतील तर मित्रांनो, तुम्ही पटापट कमेंट करून सांगा की कोण कोण कुठून कुठून आपला व्हिडिओ पाहतंय आणि माझा आवाज येतोय का आपल्यापर्यंत, क्लिअर आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि सध्या गरमी खूप आहे, काळजी घ्या.
शक्यतो पाण्याची बॉटल्स कॅरी करा. पाणी खूप प्यायला पाहिजे या गरमीतून नक्की, आणि स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. खूप गरमी आहे. जवळजवळ आजच्या तारखे मुंबईमध्ये 38 या 39 टेम्परेचर आहे. तर त्यामुळे जरा उन्हातून फिरताना जरा सांभाळून, काळजीपूर्वक आणि काळजी घ्यायला पाहिजे स्वतःची स्वतः, बरोबर ना? तर चला, येऊ द्या कमेंट, येऊ द्या. चला, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? पल्लवी पाटील, हाय दादा. हाय पल्लवी ताई, कशा आहात तुम्ही? मस्त आणि मजेत आणि हसताय ना? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KayPan.com. मी करत असले व्हिडिओ तुम्ही बघताय का ताई? बघा, आवडले तर लाईक करा, नाही आवडले तर कमेंट करून सांगा. ए विषय गंभीर, दादा इथे खंबीर. खूप दिवसांनी, ऍक्च्युली खूप दिवसांनी लाईव्ह आलो आहे. आवाज छान हो दादा, आवाज छान येतो. Thank you. प्रयत्न करत असतो. खूप दिवसांनी म्हटलं चला बघूया, गप्पा गोष्टी होतीलच. पल्लवी ताई, तुम्ही पण व्हिडिओ करता का? करत असाल तर
Incoming voice call.
तुम्ही हे करा, काय करा, तुमचा चॅनलचं नाव सांगा, मी त्याला नक्की सबस्क्राईब करेन. व्हिडिओ तुमचे शेअर करेन. मी करतो मला जे जे सबस्क्राईब केलेले आहेत, जे कमेंट करतात, तर त्या व्हिडिओचा मी शेअर करतो, तो लाईक करतो, मी माझी कमेंटसुद्धा मी करत असतो. तर पल्लवी पाटील, तुमचे व्हिडिओ छान असतात दादा. Thank you. प्रयत्न करत असतो. आवडले तर नक्की तुम्ही लाईक करा, कमेंटसुद्धा करा, काही हरकत नाही. पण आता कसं आहे, करतोय प्रयत्न. आता जवळपास आपण टप्पा गाठलाय. जवळपास आपण आता ऑफिशियली यूट्यूबचं आपण एक काय म्हणतो ते पार्टनर होणे लवकरच होणार आहोत. त्याची याकडे आपली वाटचाल चालू आहे. सध्या ऊन आहे, त्यामुळे काळजी घ्या. उन्हावरून कोण आहे रे या? अच्छा, त्यामुळे काळजी घ्यायला पाहिजे. ऊन शक्यतो बाहेर जर फिरत असाल तर एक पाण्याची बॉटल कॅरी करा, कारण गरमी खूप आहे इकडे मुंबईमध्ये. तर वातावरण खूप तापलेलं आहे अक्षरशः. असं ना बाहेर गेलं की नुसतं असं पाय भाजून निघतात. ते काय ना, आदरणीय आमचे गुरुवर्य भाऊ कदम यांनी म्हटले ते, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, पण उन्हामुळेच पापड वाळतात. पापडच जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला? आणि जर पायच भाजले नाहीत तर मलम कुठं लावायचा, हे तुम्ही मला सांगायचंय. त्यामुळे जरा काळजी घ्या.
नक्की यशस्वी होणार. ताई, तुमच्यासारख्या बहिणी जर माझ्या पाठीची असणार आहे तर यशस्वी तर होणारच ना आपण. आपण त्या तसा आपण खुटाच राहून बसलोय, प्रयत्न करत राहायचं. गेली मी यूट्यूबवर बनण्यासाठी गेली मी 3 वर्ष झटतोय. माझा एक चॅनल होता ज्याचं नाव होतं अवगुणी कार्ट. जो चॅनल काही कारणास्तव माझा रस्टिकेट करण्यात आला. ते म्हणजे ॲक्च्युली चुकी माझीच आहे म्हणा, त्याला कॉपीराईट लागले होते, मी लक्ष दिला नाही, त्यामुळे तो माझा चॅनल बॅन झाला, ज्याच्यावरती माझे जवळपास 17,000 सबस्क्रायबर होते. खूप सारे व्हिडिओ म्हणजे खूप खूप चांगले मोठमोठे व्हिडिओ मी केले होते, स्टोरीज होत्या, पण तो चॅनल बॅन झाला. त्यानंतर मी हा नोव्हेंबर 22 नोव्हेंबरला हा मी चॅनल ओपन केला आणि एका वर्षामध्ये मी 5000 सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादाने मी ते कंप्लीट केलेले आहेत. त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी मनस्वी आभारी आहे आणि ऋणी आहे की आज तुम्ही जे प्रेम करताय त्यामुळेच हे शक्य आहे. नाही दादा, मी व्हिडिओ नाही बनवत. मावरा विकते हा का? कया कया मावरा? ए ब्रदर, कवर चालला? ये मावरा घे मावरा, ताजा ताजा, बर्फाचा नाही. ताई, नक्की जर तुम्ही कुठे राहता सांगा, आपण तिथे तुमचा एक व्हिडिओ बनवून टाकू आपण, काही टेन्शन नाही. मी तर डोंबिवलीला राहतो. मी मावरा म्हटला की भिवंडी खारबाव. अच्छा हा, मी खारबावला जायला आता येतो. मी जेव्हा वसईला वगैरे जातो ना तेव्हा खारबावला जातो, खारबावरून जातो. खारबावला एक बाजार पण भरतो सुकी मछलीचा. नक्की नक्की जर नेक्स्ट टाइम जर मी भिवंडी साईडला आलो ना, नक्की भिवंडीला मी जास्त करून बैलगाडा शर्यतीसाठी येतो. मी आलेलो आहे तिकडे खारबावला, कारण मी जातो तिकडून. पण नक्की ताई, जर मी आलो तर नक्की तुम्हाला भेट देईन मी. बनवूया आपण तुमचा तो मस्त आहे की तुम्ही असा व्हिडिओ बनवू. ए ब्रदर, कवर चालला? ये ये मावरा घे, ताजा, बर्फाचा नाही. हट मेल्या. पण आवडलं छान ताई, तुम्ही वेळात वेळ काढून कमेंट करून बोलताय, thank you so much. आणि मित्रांनो, माझ्या जर कोण आपला जर व्हिडिओ बघत असेल आणि भिवंडी साईडला जर कोण असेल तर ताईची मच्छी जिथे मच्छी म्हावरा लावते तिथे नक्की भेट द्या. ताईंचं नाव आहे पल्लवी पाटील.
AJ vlog 93, hello आणि स्वागत आहे AJ vlog वाल्यांचं, जे नुकतेच यूट्यूबवर पार्टनरशिप कंप्लीट केलेली आहे, त्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि त्याबद्दल तुमचं AJ व्लॉग्सवाल्या तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही कमी वेळेमध्ये तुमचा चॅनल जो आहे तो मॉनिटाईज केला आहे आणि तुम्ही अथोराईज यूट्यूबचे यूट्यूबर म्हणून झालात. त्यामुळे तुमचं खरंच मी KayPan.comच्या माध्यमातून तुमचं स्वागत करत आहे. जे झालं का जेवण? नाही, अजून जेवण झालं नाही, तसं 12 वाजलेत, वेळ आहे. आणि तुमचं पण होणार हो, तुमच्यासारखे आपल्या पाठीशी असताना काय टेन्शन आहे. होणार होणार लवकरच. प्रयत्न अंती परमेश्वर. काय ते म्हणतात, वाळूचे कण रगडतात तेही गळे. करत राहायचं प्रयत्न. धन्यवाद धन्यवाद. आणि मी तर म्हणतोय AJ vlog तुम्हाला की तुम्ही सुद्धा लाईव्ह या आता. आता तुम्ही अथोराईज झालेला आहात आणि तुम्ही लाईव्ह येऊन तुमच्या सबस्क्रायबर, मी पण तुमचा सबस्क्रायबर आहे आणि त्यामुळे तुम्ही येऊन भेट द्यायला पाहिजे. तुम्ही काय करता, कसले व्हिडिओ करता, तुम्हाला तर तुमच्या इकडे काय लेडी इंदुलकर महाराज असं म्हटलं जातं असं मी पण ऐकलंय. आणि खरंच ते तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, टायमिंग खूप छान असतो, एडिटिंग खूप छान असते, त्यामुळे आवडतात. आणि चांगले व्हिडिओ केले तरच आपले लोक ते बघत असतात व्हिडिओ. हो घेणार आहे, हो घेणार लवकर. हे गेली मी 3 महिने, 3-4 महिने झाले ऐकतोय लाईव्ह घेणार. तर काय आता लाईव्हला काय मुलाखत घेणार की काय घेणार काय माहिती. यायचं, लाजायचं काय. दादा खूप ऊन आहे, मला टाईप करायला जमत ताई. Thank you, तुम्ही बोलला त्यातच सगळं आलं. मी ज्यावेळी भिवंडी साईडला येणार तेव्हा नक्की तुम्हाला भेट देणार, 100%, 101%. शनिवार रविवारी कधी मी आलो, आता समजा सरती, आता सध्या शनिवारी या नाही आहे, I am going to Satara, बैलगाड्या शर्यत आहेत तिकडे जाणार आहे. तिकडून कधी आलो तर नक्की येईन मी, नक्कीच नक्कीच तुमच्या इथे भेट देणार आहे. येताना मच्छी पण घेऊन येईन. मला जास्त करून ना प्रॉन्स आवडतात. छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि AJ vlogs तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो काळजी घ्या आणि प्रयत्न करत राहा.
खूप लोक लाईव्हमध्ये जोडली गेली आहेत आणि एकमेकांना सपोर्ट करतात. हो, नक्कीच करतात. कसं आहे लाईव्हमध्ये, कसं आहे माहिती आहे, काही लोक असतात जे काही कमेंट पास करतात. प्रत्येकाचे विचार असतात आणि बोलणाऱ्याच्या तोंडावरती आपण हात ठेवू शकत नाही. सो जे चांगलं असेल ते घ्यायचं, जे वाईट वाईट असेल सोडून द्यायचं. ते म्हणतात नळी पुंकळी सोनारा इकडून तिकडे गेले वारे. ऐ साला झुकेगा नाही साला. आणि कसं आहे, करायचे व प्रयत्न. एकदा एकदा आलात ना, मीही असंच, मलाही असं काय लाईव्ह मध्ये कोणी काहीतरी बोलेल आणि काही लोक असतात करतात कमेंट, ठीक आहे ना, त्यांना ते वाटतं ते ते करतात, आपल्याला जे वाटतं ते आपण करायचं. आणि सध्या आपले रोजचे व्हिडिओ येत आहेत, रोजचे सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम आपला डोस चालू आहे. व्हिडिओ नक्की आपल्या चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ ते बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थांबा, मला एक फोन आला. हॅलो, हो संध्याकाळी येईन, संध्याकाळी. कुठलं काय ते नाही माहिती. चालेल. हां, तर काय म्हणत होतो, कुठे हो तुम्ही? प्रयत्न प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न प्रयत्न अंटी पडमेटोड. मी आता एक नवीन आता एक विचार केलाय मी की हची भाषा आहे ना, हची भाषा ती मला छान येते, ती आता मी घेऊन येणार आहे की ही तुमचं स्वागत करतो ह्याच्या फायनलमध्ये, ह्याचा हाव आहे हाय फन हॉट हम. तो कुठला माहिती आहे का, पहिल्यांदा तो ETV होता ना, ETV Marathi, त्याच्यावरती कॉमेडीची बुलेट ट्रेन, त्याच्यामध्ये आशिष पवार, आशिष पवारच ना, येस आशिष पवार ही हची भाषा करून कॉमेडी करायचे, अफलातून कॉमेडी होती आणि मी ते बघायचो. त्यात ते रोज बघून बघून ना मला पण ती हची भाषा यायला लागले, थोडीफार थोडीफार करतो प्रयत्न मी. कोण असेल त्यांना सांगा मध्येच, त्यांना पण आपण सपोर्ट करू. हो नक्कीच, एकमेका सहाय्य करू. हो, फक्त पेमेंट आलेलं कोणाला द्यायचं नाही. <laughs> आपलं पेमेंट आपल्याकडे, मेहनत आपली, फक्त सबस्क्राईब वाढवू, सबस्क्राईब करू आपण, कोणाचे सबस्क्राईब करायचे असेल त्याला सबस्क्राईब करू आपण, कमेंट करायचं, शेअर करू शकतो. फक्त आम्ही आम्हाला आलेले पैसे शेअर करत नाही, असं आहे.
छान वाटलं मित्रांनो आणि मैत्रिणींनो तुमच्याशी गप्पा मारून. आता $100 कसे होतील याच्याकडे लक्ष द्यायचंय. <laughs> हा, अजून इंदुरकर महाराजांचे तुम्ही हे शोधा, व्हिडिओ शोधा. आता कसं आहे, राहुलदाचे व्हिडिओ तर आता करतच आहे तुम्ही, थोडंसं हिंदीत पण आता घुसलायतच. चारी बाजूने हेरायचं, मराठी माणूस कमी पडता कामा नये. मग काय करायचे प्रयत्न, येतात अडथळे कधी कधी. माझा होतं, मी व्हिडिओ टाकतो ना, 100 व्ह्यूज पण येत नाहीत. म्हणून स्टॉक माझा पण संपला, म्हणून मी आता दुसरी का भलतीकडेच बोलतोय. <laughs> तर काय रोज रोज कुठून आणणार? म्हणून मी आता स्वतः ॲक्च्युली मी ना खूप लिहिलेत, काही छोटे छोटे जोक्स आहेत ते स्वतःच्या ह्याच्यात. पण सीन काय होतं, मी एकटा कॅमेरा पण मॅन मीच, एडिट पण मलाच करायचंय आणि ते ॲक्टिंग पण मलाच करायचे. सगळ्या गोष्टी वेळेअभावी राहून जातात, त्यामुळे ना पण नाही करणार आहे मी. माझा उद्देश असा आहे की ज्या दिवशी माझा चॅनल मॉनिटाईज होणार आहे त्यानंतर मी छोट्याशा 7-7, 8-8 मिनिटाच्या वेबसिरीज असतात त्या टाईपमध्ये मी वेबसिरीज चालू करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काम करणारी लोकं जे आहेत त्यांना ॲक्टिंगची खरंच आवड आहे, त्या लोकांना मी माझ्या या चॅनलवरती नक्की घेणार आहे. गणेश कोण, हा महाविकास आघाडीचा विजय असो. हो हो, विजय असो. हमारी मांगे पुढे करो. मला लॉंग व्हिडिओ पण बनवायला खूप वेळ लागतो. हो, मी काल तो व्हिडिओ बघितला तुमचा, अक्कलकोट आपला सॉरी स्वामी समर्थांचा तुम्ही जे गेला होता तो व्हिडिओ जो केलाय, खूप छान व्हिडिओ आहे. मी तुमचे व्हिडिओ बघतो, मी आवर्जून बघतो, छान असतात आणि एडिटिंग पण खूप छान जमते, खूप छान जमते. आणि तुमचा आवाज तर गोड असल्यामुळे छान व्हिडिओ सगळं मॅच होऊन जातो. करत राहा. आणि आता तर काय तुम्ही युट्यूबर आहात हो, तुम्ही पार्टनर आहात यूट्यूबचे, तर त्याला घाबरायचं. गणेश भाऊ म्हणतात महाविकास आघाडीचा विजय असो. आम्ही आणि राजकारण, मी राजकारण 2019ला सोडून दिलं आहे. सो राजकारणात आपण बोलत नाही. थोडा एडिटिंगला प्रॉब्लेम झाला व्हॉइसला. अच्छा, हा ठीक आहे ना, एकाच दुसऱ्या गोष्टी होत असतात, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, प्रयत्न करायचं. आपल्या जे लोक असतात आपल्याला जे बघत असतात ते पण आपल्यासारखेच असतात ते, त्यामुळे काय लोकांना माहिती आहे.
हां, जास्त शूट कसं होतं, आपण जर एकटंच करणार असेल ना, आपल्याकडून असेल तर होतं. म्हणजे एकटाच करणार असेल ना, काही गोष्टी राहतात. मी होळीला गावाला गेलो होतो, तर कसं व्हायचं, आता मला बऱ्याचशा लोकांनी मला पर्सनलला मेसेज केलेत की पालखी नाचायला तू फक्त थोडा दिसतोयस, जास्त वेळ नाही आहेस. तर कसं होतं, आपला मोबाईल आपण जेव्हा व्हिडिओ करणार तेव्हा तो व्हिडिओ घेणार, आपण नाचायला गेलो आपला मोबाईल खिशामध्ये राहणार, तर नाही होत ते. हां, आता कोणत्या मंदिरात जास्त शूट करून देत नाहीत. हां, आपल्याला शूट म्हणजे आपण फोटो 2-3 फोटो काढायचे, आजूबाजूचा परिसर दाखवायचा. तुमचा तर व्लॉग आहे, तुम्ही काही चिपकवू शकता हो. आम्ही जल्दी कॉमेडी आणायची कुठं? आता किती दिवस झाले मला किती लोक सांगतायत की बाबा लॉंग व्हिडिओ बनव. माझा जो मित्र आहे ज्याने यूट्यूबबद्दल काय कसं यूट्यूब आहे, यूट्यूबमध्ये काय काय आहे ते शिकवण्याचा तो अजूनही मी शिकतोय त्याच्यातून. तो नेहमी सांगतो की 2-3 मिनिटाचा व्हिडिओ बनव. मी आता गावाला गेलो होतो तेव्हा पण असा विचार आला होता की बनवूया बनवूया. बनवायला वेळ कोणाला आहे? बघू, करायचे प्रयत्न. तर लवकरच आता हा 13-14 शनिवार गेला की पुढचा शनिवार रविवार बहुतेक मी जाणार आहे बाळूमामाला, तेव्हा मी करणार आहे व्हिडिओ. बोलवणं तर आलंय आपल्याला, मी जाणार आहे. आमचे मित्रमंडळी कालच जाऊन जत्रा होती तिकडे गेले होते सगळे, जवळजवळ 5 ते 6 गाड्या गेल्या होत्या इथून बाळूमामाला. करायचंय. आणि मी जेव्हा यूट्यूब रजिस्टर केलं ना तेव्हा माझा जो कंटेंट आहे तो एंटरटेनमेंट आहे, त्यामुळे मी देवदर्शनचं एवढे मी बैलगाडा पण टाकत नाही. बैलगाडा फक्त माझ्या मित्राची जी बैल आहेत तेच मी त्यांचेच तेवढे व्हिडिओ टाकतो. आता सांगलीला 13-14ला बैलगाडा शर्यत आहेत आणि आम्ही येतोय त्या दिवशी. कुठलं ते मैदान, चांगलंच मैदानाचं नाव आहे. तर 13-14ला बैलगाडा शर्यत आहे, आम्ही 13ला निघणार आहोत. बघू सांगलीत आल्यानंतर आपल्याला जरा डीपी दादाला पण भेटण्याचा प्रयत्न करायचे आहेत. जय बाळूमामा, जय बाळूमामा. तर मित्रांनो असंच प्रेम राहू द्या, लक्ष असू द्या तुमचं आमच्यावरती, आमचं तुमच्यावरती आहे. एकमेका सहाय्य करू अवघे काहीतरी करू असं म्हणतात ना. आणि काय माहितीये, करत राहायचं. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलंय, तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते पाहावे. आले की सांगा. हो नक्की नक्की सांगणार. बस काय तुम्ही, आम्ही तुमचे फॅन आहोत हो. तर आम्हाला भेटावं लागेल तुम्हाला. सांगली आता किती जवळ आहे तिथून काय माहित नाही, ते आता मला उद्या कळेल, तर नक्की तुम्हाला सांगेन.
असं आहे. तर चला, तुर्तास थांबूया, पुन्हा भेटू, पुन्हा तीच बडबड तेच ते घेऊन. तर तुर्तास थांबतो. आपण वेळात वेळ काढून माझ्या चॅनलवरती माझ्याशी संपर्क साधून बोलण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल तुमचा मी मनस्वी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.